चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष ग्रामीण. गेल्या काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये होर्डिंग पडून एक 17 जण मृत्युमुखी झाले. त्याच धर्तीवरती गडहिंग्लज शहरात सुद्धा बेकायदेशीर आणि अनाधिकृत असे होर्डिंग आहेत. या ठिकाणी आज नगरपालिकेला आम्ही निवेदन दिलेलं आहे की हे जे अनाधिकृत असतील किंवा अधिकृत असतील, ज्या ठिकाणी अधिकृत आहे त्या ठिकाणी जर वर्दळ जास्त असेल किंवा त्या ठिकाणी जर धोकादायक असेल तर तेही होर्डिंग काढून घ्यावं असं आम्ही नगरपालिकेच्या आदरणीय शिवना आता पत्र दिलेलं आहे. जर येणाऱ्या 2 दिवसामध्ये ही अनाधिकृत आणि अधिकृत ही होल्डिंग जर काढली नाही तर येणाऱ्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने होल्डिंग उघडून काढल्याशिवाय राहणार नाही. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची धमकी समजा किंवा सूचना समजा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.